साईबाबा यांचे परमभक्त, म्हाळसापती यांचे चौथे वंशज, प्रसिद्ध उद्योगपती, साई संस्थान ट्रस्टचे उपाध्यक्ष, सोनार समाजाची आन बान आणि शान, सदैव सोनार समाजाच्या हितकार्यात समर्पित भावनेने कार्य करणारे दानशूर व्यक्तिमत्व अजयजी नागरे शिर्डी यांना यावर्षीचा उत्कृष्ट समाजभूषण पुरस्कार सुवर्ण भरारी बहुउद्देशीय संस्थेतर्फे देऊन केले सन्मानित. अन्याय अत्याचाराविरुद्ध कार्य करणाऱ्या, संपूर्ण राज्यभर कार्य करणारी संस्था सुवर्ण भरारी बहुउद्देशीय संस्थाद्वारे लोणी येथे शानदार राज्यस्तरीय पुरस्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या पुरस्कार सोहळ्यात संपूर्ण महाराष्ट्रातून 51 मान्यवरांना पुरस्कार प्रदान करण्यात आले. सुवर्ण भरारी सामाजिक संस्थेअंतर्गत लोणी येथील राज्यस्तरीय पुरस्कार सोहळ्यात प्रामुख्याने धर्माचार्य श्री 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 1008 महामंडलेश्वर दत्तात्रय दहिवाळ महाराज, सौ धनश्रीताई सुजयदादा विखे पाटील, लोणीतील प्रतिष्ठित सराफ गणेश सोपानराव मैड, राजेंद्र मोतीलालजी मैड, सुवर्ण भरारीच्या संस्थापक अध्यक्षा डॉक्टर श्रीमती सारिकाताई नागरे, प्रदेशाध्यक्ष तथा पत्रकार संदीप मानकर, राज्य प्रवक्ते रविशेठ माळवे, सरचिटणीस राजेंद्र कुलथे, संतोष सोनार, स्वर्णकार समाज प्रसार वाहिनी ऋग्वेद सुवर्ण वार्ताचे मुख्य संपादक श्री दिनेश येवले, नागपूर यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमात राज्यभरातून विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या 51 कर्तृत्ववान व्यक्तींना समाजभूषण पुरस्काराने शाल व श्रीफळ देऊन करण्यात आले सन्मानित. अजयजी नागरे हे शिर्डी शहरातील प्रसिद्ध उद्योगपती व व्यावसायिक असून ते साई भक्त म्हाळसापती यांचे चौथे वंशज असून ते साई ट्रस्ट संस्थांमध्ये उपाध्यक्ष म्हणून कार्य करतात. त्यांचा व्यावसायिक व्याप मोठा असला तरी ते सोनार समाजाच्या उत्थानासाठी निरंतर कार्य करीत असतात. ते सोनार समाजाच्या अनेक संघटनांमध्ये मार्गदर्शक म्हणून कार्य करीत असतात. कुठलेही सोनार समाजाचे पदाधिकारी शिर्डी येथे साई दर्शनाला गेले असता ते साई दरबारात समाज बांधवांचे स्वागत सत्कार मनोभावे करीत असून समाजातील सामान्य समाज बांधव असो किंवा सामाजिक कार्य असो, ते तन, मन व धनाने सहकार्य करतात. त्यांच्या या सेवाभावी वृत्तीची व सामाजिक कार्याची दखल घेऊन त्यांना यावर्षीचा उत्कृष्ट समाजभूषण पुरस्कार देऊन सुवर्ण भरारी बहुउद्देशीय संस्थेतर्फे सन्मानित करण्यात आले. या सन्मान सोहळ्यात अहिल्यानगरसह पुणे, नाशिक, संभाजीनगर, धाराशिव, सोलापूर, नागपूर भागातील विविध क्षेत्रातील उल्लेखनीय काम करणारे मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी संतोष सोनार, प्रदेश सरचिटणीस राजेंद्र कुलथे, अनिताताई माळवे, पवनराजे गायकवाड, बालाजी पोद्दार, उमेश काजळे, ज्ञानेश्वर साबळे, अभिजित पेडगावकर, अशोक मैड, अर्जुन टाक, किशोर सकट, मेजर शेवंते, चिंतामणी साहेब, श्रीपाद बोकंद, सोमनाथ काजळे, ज्ञानेश्वर साबळे, अभिजित पेडगावकर, अशोक मैड, अर्जुन टाक, किशोर सकट, सोमनाथ आहेर, जय नरहरी संपादक शरद कुलथे, परभणी सुवर्णपत्र संपादक सुनील सोनार, चाळीसगाव दिव्य प्रेरणा संपादक योगेश मोरे, चाळीसगाव अलंकार संपादक संजय सोनार, चाळीसगाव सुवर्ण भरारी बहुउद्देशीय सेवाभावी संस्थान उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष सविताताई किशोर कुमावत, चाळीसगाव महिला शहराध्यक्ष आशाताई माळी, जळगाव जिल्हा कार्यकारी अध्यक्ष जयवंत सोनवणे, पाचोरा तालुका अध्यक्ष प्रकाश विस्पुते व सुवर्ण भरारी महाराष्ट्र प्रदेश मीडिया प्रमुख सुनील सोनार चाळीसगाव व सुवर्ण भरारी सर्व पदाधिकारी आदींसहित असंख्य पदाधिकारी व कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. अजयजी नागरे यांना आदर्श समाजभूषण पुरस्कार देऊन सन्मानित केल्याबद्दल सर्वच स्तरातून त्यांचे अभिनंदन केले जात आहे. रुग्वेद सुवर्ण वार्तातर्फे अजयजी नागरे शिर्डी यांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. मी वाईहून गायत्री प्रसाद लष्करे. जय नरहरी, जय सोनार.